मध्य रेल्वेच्या मुख्य हार्बर ट्रान्स हार्बरच्या तुलनेत सीवूड बेलापूर उरण मार्गावर लोकल फेऱ्या अत्यंत कमी आहेत. उरण मार्गावर प्रवासी संख्या वाढत असतानाही लोकल फेऱ्या वाढवण्यात आलेल्या नाहीत. उरण मार्गावर दीड तासाच्या अंतराने लोकल उपलब्ध आहे. यामुळे लोकल फेऱ्या वाढवण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात आली होती. सीवूड बेलापूर उरण मार्गावर पाच फेऱ्या वाढवण्यात येणार आहे. त्याचे नियोजन पूर्ण झाले आहे. यासह तरघर आणि गव्हाण ही दोन स्थानके देखील सुरू करण्यात येणार आहेत. दोन्ही रेल्वे स्थानकांतील कामे पूर्ण झाली आहेत. याच महिन्यात लोकल फेऱ्या आणि स्थानके एकाच वेळी खुली करण्यात येणार आहेत, असे रेल्वे अधिकाऱ्यांकडून सांगितले जात आहे. उरण तालुक्यातील प्रवाशी नागरिकांच्या हितार्थ रेल्वे प्रशासनाने रेल्वे एरियामध्ये वाढ करण्यासाठी योग्य निर्णय घेतला असला तरी जासई गावाजवळील गव्हाण रेल्वे स्टेशनचे नामकरण हे रेल्वे प्रशासनाने बदलून गव्हाण जासई रेल्वे स्टेशन करावे, अशी मागणी जासई ग्रामस्थांच्या वतीने सरपंच संतोष घरत यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.